नमस्कार. अभिनेते सचिन पिळगावकर यांनी आजवर अनेक हिंदी तसेच मराठी मालिका व चित्रपटात विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांना कधी खडखडून हसवलं तर कधी रडायला भाग पाडलं. सचिन पिळगावकर व सुप्रिया पिळगावकर ही मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय जोडी म्हणून ओळखली जाते. त्यांना स्नेहा नावाची एकुलती एक मुलगी आहे. तर आज आपण सचिन पिळगावकर यांच्या खऱ्या आयुष्यातील बहिणीविषयी जाणून घेणार आहोत. त्यांना देखील एकुलती एक बहीण आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे त्यांची बहीण व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी marathi kalawishva या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सचिन पिळगावकर यांच्या बहिणीचे नाव तृप्ती पिळगावकर असे आहे. तृप्ती हिचे काही वर्षांपूर्वीच लग्न झाले असून तिचा संपूर्ण परिवार हा अमेरिकेत वास्तव्यास आहे. तृप्तीला एक मुलगा व एक मुलगी असून ते देखील पाहायला अतिशय सुंदर आहेत. तृप्ती व सचिन यांच्यामध्ये बारा वर्षाचं अंतर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तृप्ती पिळगावकर आणि सचिन पिळगावकर या भावा बहिणीची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा.